नमस्कार, Vinay Kothawade Vlogsमध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मी आता आलेलो आहे दहिवेलला. दहिवेलला चारभुजा म्हणून हॉटेल आहे. हे अतिशय प्रसिद्ध आहे. प्युअर व्हेज रेस्टॉरंट आहे. हा धाबा म्हणता येईल, प्लस रेस्टॉरंट म्हणता येईल, प्लस फॅमिली रेस्टॉरंट म्हणता येईल. बघू शकतो इथे आपल्याबरोबर आता हॉटेलचे ओनर आहे. भैया, नाम क्या आपका?
रामसुख सर.
रामसुख.
रामसुख विश्नोई.
जी, और आपने कब चालू, होटल का नाम है आपका?
हमारा होटल का नाम श्री चारभुजा नाम से है.
जी.
हमारा होटल 20 साल से यहाँ पर है. 2003 से होटल है ये. तीन से.
2003 से है. और क्या क्या आपका खासियत है होटल का?
हमारा होटल का एक तो गुड़ काला चूरमा और लहसुन मेथी है, सेव टमाटर है और बाकी सब सब्जियाँ ऐसी सब एकदम अच्छी मिलती है.
बरोबर. बघू शकतो इथे हॉटेल्समध्ये बरेचसे ट्रक्स पण येतात. इथे बघू शकतो ट्रक्ससाठी आणि असं नाही आहे ट्रक्सच येतात, इथे फॅमिली पण इथे बघू शकतो एन्जॉय करतात इथे फूड. आपण काही ग्राहकांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत आणि काय फूड कसं असतं ते बघणार आहोत. आणि आपण आज इथलं जे स्पेशल गुळकाडा आणि लसणी मेथी जी आहे फेमस, ती देखील आपण टेस्ट करणार आहोत. सो काही ग्राहक आहेत बघू शकतो ज्यांनी ऑर्डर केलेले आहे इथे. सो काही ग्राहक आलेले आहे, आपण त्यांच्या काही प्रतिक्रिया घेणार आहोत. दादा, आपल्याला कसं वाटलं इथलं फूड?
एकदम छान स्वाद आहे.
आणि कुठून आलात तुम्ही?
नंदुरबार.
अच्छा, नेहमी येता?
नेहमी येतो इथं.
अच्छा, तुम्ही काय ऑर्डर केली होती?
लसूणी मेथी, बटाटा सब्जी.
तुम्ही काय खाताय ते काय खाता?
याला गोपाल काला म्हणतात आणि त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी टाकलेल्या काला म्हणून.
हा, तुम्ही हे बघा फूड बघा इथलं. हा, याचा खाण्याचा जो आहे तो वेगळाच आनंद आहे हा. त्याच्याबरोबर ज्याचा मेनू बघू शकतो तुम्ही, याच्यावरून तुम्हाला समजेल. इथे रेट्स पण एकदम रिझनेबल आहेत. रेट्स जर तुम्ही बघितले एकदम रिझनेबल आहेत, सामान्याला परवडेल असे आणि विथ क्वालिटी मिळतं. त्यामुळेच इथे लोक दुरून दुरून येतात. पिंपळनेर, साखळी, नंतर नंदुरबारहून देखील लोक येतात फक्त स्पेशल खाण्यासाठी. सो आता आपण ऑर्डर करणार आहोत आणि बघणार आहोत टेस्ट. सो ज्याची आपण वाट बघत होतो ती प्लेट आता सजलेली आहे. बघू शकतो ही प्लेट, या प्लेटमध्ये काय काय आहे आणि माझ्याबरोबर सर्व करणार आहे भैया, आपका नाम?
प्रेम.
प्रेमजी.
हाँ जी.
या साईड ठिकाणी बघू शकतो यांनी दिलेलं आहे दही. जो हे दही पण बघा किती जबरदस्त क्वालिटी आहे. त्याच्याबरोबर आलेलं आहे छास आणि इथली जी फेमस आहे ही आहे लसणी मेथी.
छाछ, लसणी मेथी, लसणी मेथी,
बघू शकतो लसणी मेथीची क्वालिटी बघा किती जबरदस्त आहे. त्याच्याबरोबर आलेले शेवभाजी आणि यांचा जो फेमस असा जो आहे याला म्हणतो, इसको क्या बोलते भैया?
गुड़ काला, गुड़ काला चूरमा.
इसको चुरमा बोलते इसको. याला भाकरीपासून बनवलं जातं, करेक्ट?
हाँ, भाकर आणि तूप और घी गुड़ डाल के एकदम बारीक करते हैं हाथ से काला मोड़ के.
सो आपण आता टेस्ट करणार आहोत हे फूड. भाकरीपासून सुरुवात करणार आहोत. भाकरी पण अप्रतिम आहे बघा, त्याची क्वालिटी बघा भाकरीची. आणि हे आहे शेवभाजी.
सेव भाजी.
जबरदस्त टेस्ट आहे मित्रांनो. तुम्ही इथे येऊनच त्याचा आनंद घेऊ शकता. ती लसणी मेथी पण अप्रतिम आहे.
सेव भाजी और लसणी मेथी एक नंबर.
बहुत फेमस है, सही है, बहुत फेमस है, बहुत क्वालिटी है.
हाँ, एक
रेट्स रिजनेबल आहेत. अराउंड 100पर्यंत सर्व भाजीचे सब्जेक्ट आहे. सो या इथे व्हिजिट करा. इथे जर तुम्हाला यायचं असेल तर तुम्हाला दहिवेलला यायचं आहे. दहिवेलपासून नवापूर जो रोड जातो तिथेच चारभुजा हॉटेल पेट्रोल पंपच्या बाजूला लागतं. हे अप्रतिम जेवण आहे, नक्की या. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्त जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. तोपर्यंत तुम्ही खात पित राहा, स्वस्थ राहा, मस्त राहा आणि त्याच्याबरोबर थोडासा व्यायाम देखील करत राहा. धन्यवाद.